श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या सहा ऑक्टोबर आहे, वार आहे सोमवार आणि या दिवशी कोजागिरी पौर्णिमा जी आहे तर ती असणार आहे. या कोजागिरी पौर्णिमेची सुरुवात जी आहे तर ती सोमवारी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होऊन ती मंगळवारी सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती फक्त वर्षातून एकदाच येत असते. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी ही जी पौर्णिमा आहे तर ती नव्याण्णव पौर्णिमा या नावानं सुद्धा ओळखली जाते, शारदीय पौर्णिमा या नावानं सुद्धा ओळखली जाते. संपूर्ण नऊ दिवस आपण आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असतो आणि हा नवरात्रीचा जो उत्सव आहे तर तो कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालत असतो. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत देवीचे भक्ती भजन हे जे आहे तर ते चालू असतं. मंदिरामध्ये आपण देवीची सेवा करतोच, त्यासोबतच आपण आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. आता नवरात्र म्हणलं की नऊ दिवस आपण घट बसवतो आपल्या घरामध्ये, त्यानंतर न रोज घटाला माळ घालत असतो वेगवेगळ्या प्रकारची. नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची सेवा आपण आपल्या घरामध्ये करत असतो. या दिवशी बघा महत्त्वाच्या सेवा ज्या आहेत तर त्या बऱ्याच केल्या जातात. कुंकुमार्चन असेल, कन्यापूजन असेल, देवीची ओटी भरणं असेल तर या सेवा या नवरात्रामध्ये केल्या जातात. आता बघा, ज्यांना या नवरात्रीमध्ये काही सेवा करणं शक्य झालं नाही किंवा ज्यांनी नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन केलं नसेल, काही अभावी कुणाचा मासिक धर्म आला असेल किंवा काही अडचणी आल्या असतील, सुतक पडलं असेल, तर अशा वेळी तुम्ही या ज्या नवरात्रीमध्ये सेवा ज्या करत असता त्या करणं शक्य झालं नाही तर उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मी तुम्हाला अतिशय साधा सोपा उपाय तुम्हाला सांगत आहे. हा उपाय केल्यानं तुम्ही जेवढ्या पण नवरात्रीमध्ये सेवा करता तर त्याचं जेवढं पण पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होतं तर हा एक उपाय केल्यानं त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. आपल्याला हा जो आहे तर तो नवरात्रीचा शेवटचा दिवस असणार आहे, म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. आणि या दिवशी आपल्याला कुलदेवीला एकशे आठ लवंगा अशा पद्धतीनं अर्पण करायच्या आहेत की ज्यामुळं आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल, आपल्या घरात कोणतं पण अडलेलं काम असेल तर ते पूर्ण होईल, मार्गी लागतील, आपल्या मुलांची प्रगती होईल, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये प्रगती होईल. तर हा जो उपाय आहे तर आपल्याला आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. जर आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असते ज्यावेळी त्यावेळी आपली प्रत्येक कामे मार्गी लागत असतात, आपल्या घराची भरभराट होत असते आणि म्हणूनच कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. ही जी सेवा आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर आता ही सेवा आपल्याला कधी करायची आहे तर उद्या संध्याकाळच्या वेळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी म्हणजेच हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकशे आठ लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या अखंड असाव्यात, फुलासहित असाव्यात, कुठेही तुटलेल्या अशा असू नयेत, अशा अखंड तुम्हाला एकशे आठ लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतरनं बघा जो कलाव्याचा धागा असतो लाल पिवळ्या रंगाचा तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो जर तुम्हाला घेणं शक्य नसेल तर एकदम सुती धागा हा तुम्हाला हळद आणि कुंकू लावून लाल पिवळ्या रंगाचा करून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला या ज्या लवंग आहेत तर त्या घ्यायच्या आहेत, हा सुती धागा घ्यायचा आहे किंवा कलाव्याचा धागा घ्यायचा आहे. त्यानंतरनं बघा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय आता आपण संध्याकाळच्या वेळी करत आहोत, म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजेच तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सुद्धा म्हणजे देवघरामध्ये सुद्धा दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर तुम्हाला जो दिवा आहे तर तो लावून ठेवायचा आहे, मूर्तीची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि नंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी बघा तुम्हाला ह्या ज्या एकशे आठ लवंगा घेतलेल्या आहेत तर त्याची एक माळ बनवायची आहे. आता एक माळ कशी बनवायची तर बघा पहिली लवंग तुम्हाला बांध त्या कलाव्याचा जो धागा आहे त्याला बांधताना नव्याण्णव मंत्र म्हणायचा आहे. एक वेळेस नव्याण्णव मंत्र म्हणायचा उजव्या हातामध्ये लवंग घेऊन आणि नंतर ही लवंग त्या कलाव्याच्या धाग्यामध्ये बांधून घ्यायची आहे. दुसऱ्या वेळेस दुसरी लवंग तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे, नव्याण्णव मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर ही जी लवंग आहे तर ती या कलाव्याच्या धाग्यामध्ये बांधायची आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला एकशे आठ वेळा नव्याण्णव मंत्राचा जप करून या एकशे आठ लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला या कलाव्याच्या धाग्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला नव्याण्णव मंत्र येत नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कोणताही मंत्र जो पण तुम्हाला येत असेल त्या मंत्राचा जरी एकशे आठ वेळा जप केला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एकशे आठ लवंगा या कलाव्याच्या धाग्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत आणि ही जी तयार झालेली जी माळ आहे तर ती तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. आता बघा तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा अगदीच फोटो जरी असला तरी या फोटोलासुद्धा तुम्ही ही जी माळ आहे तर ती घालू शकता.
किंवा अगदीच देवीच्या चरणावरती ही माळ जरी अर्पण केली तरीही चालेल. अशा पद्धतीनं तुम्हाला हा एकशे आठ लवंगांची अतिशय महत्त्वाची सेवा या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. सोमवारी कोजागिरी पौर्णिमा सुरू होत आहे आणि मंगळवारी समाप्त होत आहे. तर तुम्हाला सोमवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जेव्हा प्रवेश करते बघा, ती वेळ म्हणजे संध्याकाळची वेळ, अशा वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे तर ती आवर्जून करायची आहे. यानंतरनं बघा, ही जी अर्पण केलेली जी माळ आहे, ह्या ज्या सर्व लवंग आहेत आता बघा, तर त्या सर्व अभिमंत्रित झालेल्या आहेत. आज सोमवार असेल आणि आज तुम्ही हा उपाय केला तर उद्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही जी माळ आहे तर ती एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. आता तुमचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, तो व्यवस्थित चालत नसेल तर तो व्यवस्थित चालण्यासाठी, आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी ही जी पोटली आहे तर ती आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकतो किंवा अगदीच व्यवसायाच्या ठिकाणी जरी तुम्ही ही वरती बांधून ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि जर तुम्ही ह्या ज्या लवंग आहेत तर त्या <clears throat> परत सोडून तुम्ही या ज्या अभिमंत्रित लवंग आहेत तर त्या सोडून तुम्ही पुन्हा प्रसाद स्वरूप ग्रहण केल्या तरी चालतील, एखादा पदार्थ बनवताना त्या टाकल्या तरीही चालतील किंवा मग अगदीच वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही विसर्जित करू शकता. पण मी सांगेन की या ज्या आहेत तर याची पोटली बांधून तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा ठेवली तरीही चालेल. यामुळं बघा तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करणार नाही. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा सुद्धा प्रवेश होणार नाही.